कालपासून खूप सर्दी झाली आहे मला. हे बघ, ॲझी सुरू केली आहे, त्यांनीच बरं वाटतं मला. गेल्या वेळेस युरिनरी इन्फेक्शन झालं तेव्हा तुम्ही ही सिप्लॉक्स दिली होती मला. यावेळेस मी घेतली पण बरंच वाटत नाही आहे. तुम्हीसुद्धा असेच वरच्यावर antibiotics घेत असता? हे का चुकीचं आहे ते आज बघूयात. नमस्कार, मी डॉक्टर Manasi Naralkar. प्रत्येक इन्फेक्शन हे बॅक्टेरिया, व्हायरस, फंगस किंवा इतर काही जंतूंमुळे होऊ शकतं. antibiotics हे यातल्या फक्त बॅक्टेरियावरती काम करतात. शिवाय प्रत्येक अँटीबायोटिक हे प्रत्येक बॅक्टेरियावरती काम करतंच असं अजिबात नाही आहे. युजली जेव्हा आपल्याला सर्दी खोकला होतो तर ते व्हायरल इन्फेक्शन असतं. आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती ही या व्हायरसेसशी लढा करायला नॉर्मली समर्थ असते, पण ही प्रक्रिया होण्यासाठी 7 ते 10 दिवस लागूच शकतात. कधीकधी यावर सुपर ॲडेड बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊ शकतं. अशा वेळेला डॉक्टर तुम्हाला antibiotics देतात, व्हायरल इन्फेक्शनला अजिबात नाही. आपण स्वतःच्या डोक्यानी व्हायरल इन्फेक्शनलाच जर का अँटीबायोटिक घेऊन टाकलं तर जेव्हा खरंच सुपर ॲडेड बॅक्टेरियल इन्फेक्शन होईल आणि अँटीबायोटिक्सची गरज लागेल तेव्हा आपल्याकडे काहीच नसतं. मग अशा वेळेला उगाच हायर antibiotics द्यायला लागतात. शिवाय या बॅक्टेरियांमध्ये अँटीबायोटिक रेझिस्टन्स निर्माण होतो, म्हणजे पुढच्या वेळेला हेच इन्फेक्शन झालं तर या अँटीबायोटिकचा काहीच उपयोग होणार नाही. तसंच युरिन इन्फेक्शन झालं तरीही वरच्यावर कल्चर टेस्ट न करता अँटीबायोटिक देणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. अँटीबायोटिक रेझिस्टन्स हा एक खूप मोठा जागतिक हेल्थ प्रॉब्लेम होत चाललेला आहे आणि याला जबाबदार आपण आहोत. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय antibiotics कधीच घ्यायचे नाहीत, जरीही ओव्हर the counter मिळत असतील तरी. हा व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअर करा.